झाली आणि कधीपासून यात्रा उत्सव सुरू होतोय, नेमकं काय वेगळेपण असणार आहे?
अ, बीड शहराचे ग्रामदैवत श्री खंडेश्वरी अ, मातेचा शारदीय नवरात्र उत्सव हे अ, येत्या बावीस तारखेपासून सुरू होतो आहे, तर ते दोन तारखेपर्यंत नवरात्र महोत्सव चालणार आहे. या नवरात्र महोत्सवाच्या का कालावधीत मंदिर परिसरामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रम अ, हाती घेत घेत होतो आम्ही. त्यामध्ये अ, यावर्षी आम्ही सतचंडी यागला प्रारंभ करत आहोत, जे पाच दिवस हा याग चालणार आहे. त्याच्यामध्ये अ, कुमारिका पूजन असतात, असे अनेक धार्मिक कार्यक्रम आम्ही घेतले जातात. मंदिर अ, दर दिवशी मंदिर परिसरामधून छबिना पालखी ही साडेसात वाजता निघते व ती मंदिर परिसरामध्ये अ, फेरी मारून आल्यावर अ, रात्री साडेआठ वाजता अ, महाआरती होत असते. रोज भाविकांसाठी अ, मंदिर सकाळी साडेचार वाजता उघडतं व रात्री बारा वाजता अ, मंदिराचे द्वार बंद होतात. अ, भाविक भाविक येणाऱ्या भाविकांच्या अ, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जिल्हा प- पोलीस दल असन, अ, आमचे प्रायव्हेट सिक्युरिटी असतील, काय अ, लोकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून जिल्हा रुग्णालय, बीड नगरपालिका हे सर्व आम्ही ब- म- मंदिर समितीचे अ, सर्व ट- ट्रस्टी, स्वयंसेवक हे अ, दहाही दिवस अ, तैनात असणार आहेत.
हा नाही केलेलं आहे आणि इथं प्रत्येक आलेला भाविक सुख व्यवस्थित दर्शन घ्यावं आणि सुरक्षित राहावं या अनुषंगाने काय वेगळेपण असणार आहे?
भाविकांचे द अ, द- दर्शन हे अवधे पंधरा ते वीस मिनिटात अ, अ, होणार आहे व त्यांच्या प- दर्शनासाठी प- पावसामुळे कुठं खोळंबू नाही म्हणून आम्ही पत्र्याचे शेड मारलेले आहेत. आणि आनंदनगरीच्या अ, परिसरामध्ये आम्ही यावर्षी वीस सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे आयोज हे केलेले, बंदोबस्त केलेले की जेणेकरून तिथं काही प- अ, घटना घडू नयेत. आणि अ, जिल्हा प्र अ, पोलीस दलातर्फे बी महिलांचे एक विशेष पथक असणार आहे की अ, काही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी अ, तैनात असणार आहे.